नमस्कार तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे बार्शी तालुक्यातील पा या गावात आज पहाटे तीन वाजता श्री माधव धेंडे भाऊसाहेब यांच्या रेडीवरती वाघाने हल्ला करून ठार मारले आहे वन विभागाचे श्री धुमाळ साहेब व जाधव साहेब यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता रेडीच्या शरीरावर झालेले जखमा व त्या ठिकाणी दिसून आलेले ठसे यावरून वाघानेच हल्ला केल्याचे धुमाळ साहेब यांनी सांगितले हल्ला करून वाघ कुठल्या दिशेने गेला हे पाहिल्यानंतर श्री गावच्या दिशेने गेल्याचे ठसे आढळले आहेत ग्रामस्थांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन वन विभाग अधिकारी यांनी केले आहे आणि माझा गट नंबर आहे दोनशे चव्वेचाळीस याच्यामध्ये रात्री तीनच्या सुमारास माझ्या घराच्या पाठीमागं माझी सगळी जनावरं आहेत तीन जनावरं तीन, तीन मशी आणि एक रेडी तर रात्री तीनच्या दरम्यान कुत्र्याचा आवाज आला फार मोठा आवाज आल्यानंतर मी उठलो आणि बॅटरी घेऊन आलो तर एक माझी रेडी दोन अडीच तीन वर्षाची रेडी होती तिला फाडलं त्या वाघानं आणि मी बॅटरी दाबी तर वाघ ह्या नान्य दिशेकडं पळत गेलेला दिसला दिसला मी वाघ बघितला पण मी बी घाबरलो कोणा माघारी गेलो आणि अशा प्रकारे माझं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शासनानं ह्याची दखल घेऊन वाघाची बी दखल घ्यावी आणि माझं झालेलं नुकसान भरपाई मला योग्य त्या रीतीने देण्यात यावी ही माझी विनंती आहे नमस्कार मी सरपंच पिंपरी पान शेतन एक वर्काशी आज आमच्या पिंपरी पान गावामध्ये श्री माधव धेंडे यांची जमीन आहे तरी त्या जमिनीमध्येच ते राहत आहेत आज सकाळी मला त्यांचा फोन आला की कुठल्या तरी हिंस्र पाण्याने त्यांच्या म्हशीच्या रेडीवरती हल्ला केलेला आहे मी त्यांच्या शेतामध्ये येऊन पाहणी केली असता त्यांची ही मृत झालेली रेडी आपण पाहताय याची पूर्ण नर्ड फाडलेला आहे त्यानंतर मी वन विभागाचे अधिकारी दुमाळ साहेब व जाधव साहेब यांना फोन करून या घटनेची माहिती दिली घटनेची माहिती दिल्यानंतर ते तात्काळ या ठिकाणी आले तात्काळ या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पूर्ण या परिसराची पाहणी केली मृत पावलेल्या रेडीच्या शरीरावरती ज्या खुणा आहेत त्या खुणा पाहिल्या आणि आसपासच्या परिसरामध्ये या भागामध्ये काही ठसे आढळत आहेत का हे ठसे पाहिले आणि या रेडीच्या शरीरावरती झालेल्या खुना आणि ठस्याच्या आधारे त्यांनी हा हल्ला वाघानेच केला आहे असं स्पष्ट केलेलं आहे माझी प्रशासनाला विनंती आहे जो हा वाघ मुक्तपणे संचार करत आहे या वाघाचा बंदोबस्त आपण तात्काळ केला पाहिजे आणि आमच्या गावचे शेतकरी माधव धेंड्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे तरी शासनाने त्यांना लवकरात लवकर निधी लवकरात लवकर त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान मिळवून द्यावं अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करत आहे तरी थांबतो धन्यवाद